नमस्कार मित्रांनो, आज खूप लोकांना वाटतं की कोर्ट म्हणजे फक्त वकिलांचं जग आहे, मला काही कळत नाही, मी कसा लढू शकतो, असे विचार करून ते आपली केस पूर्णपणे वकिलावर सोडून देतात. पण सत्य हे आहे की भारतीय कायद्यानुसार तुम्हाला स्वतः कोर्टात हजर राहून, स्वतः अर्ज देऊन, स्वतः युक्तिवाद करून केस लढण्याचा पूर्ण हक्क आहे. ही कुठली परवानगी नाही, हा तुमचा कायदेशीर अधिकार आहे. सगळ्यात महत्त्वाचं कलम Order 3 Rule 1 of Civil Procedure Code CPC 1908 नुसार हे कलम स्पष्ट सांगतं, "Any appearance, application or act in or to any court required or authorized by law to be made or done by a party in such court may be made or done by the party in person." म्हणजे कोर्टात हजर राहणे, अर्ज देणे किंवा इतर कायदेशीर कृती करणे हे सर्व तुम्ही स्वतः इन पर्सन करू शकता. यात कोणताही वकील असणे गरजेचे असा नियम नाही. फक्त काही अपवाद आहेत जिथे कोर्ट तुम्हाला स्वतः हजर राहण्यास सांगू शकते, उदाहरणार्थ खोटे साक्षीदार किंवा गंभीर प्रकरणात. पण सामान्यतः तुम्ही स्वतः लढू शकता. Advocates Act 1961 मधील Section 32 हेही याचाच आधार देतं. हे कलम सांगतं की कोर्टाला अधिकार आहे की कोणत्याही व्यक्तीला जो ॲडव्होकेट इनरोल नाही तरी विशिष्ट केसेसमध्ये हजर राहण्याची परवानगी देऊ शकते. पण तुम्ही स्वतः पार्टी असाल तर तुम्हाला परवानगीची गरजच नाही. तुम्ही थेट party in person म्हणून हजर राहू शकता. उदाहरण समजा तुमची जमीन विवादाची केस आहे. तुम्ही स्वतः कोर्टात गेलात, तुमचे कागद घेऊन गेलात, तुम्ही सांगितलं, माझ्याकडे हे सातबारा उतारा आहे, हे विक्रीपत्र आहे, हे पुरावे आहे की मालकी माझी आहे. कोर्टाला हे सगळं कागद, तारखा आणि पुरावा महत्वाचा असतो, भावना किंवा रडणे नाही. जर तुम्ही हे सगळं व्यवस्थित ठेवलं तर तुम्ही वकिलाशिवाय सुद्धा जिंकू शकता. अनेक लोकांना हे कळलंय. छोट्या छोट्या केसेसमध्ये, उदाहरण रेंट कंट्रोल, मालमत्ता विवाद, ग्राहक न्यायालय, फॅमिली कोर्टात स्वतः लढण्याचे फायदे. तुम्ही स्वतःची केस सर्वात जास्त समजता. वकिलाला तुमची केस 100% समजत नाही, कारण ती त्यांची केस नसते. तुम्ही रोज फाईल वाचता, पुरावा गोळा करत राहता, वकिलापेक्षा जास्त जागृत राहता. एक, तुम्ही स्वतःची केस सर्वात जास्त समजता. वकिलाला तुमची केस 100% समजत नाही, कारण ती त्यांची नसते. तुम्ही रोज फाईल वाचता, पुरावा गोळा करता, तर तुम्ही वकिलापेक्षा जास्त जागरूक राहता. त्यानंतर दुसरे, खर्च कमी. वकील फी, कोर्ट फी, इतर खर्च वाचतो. गरीब लोकांसाठी हे मोठं फायद्याचं आहे. त्यानंतर तिसरे, नियंत्रण तुमच्या हातात असते. तुम्ही ठरवता कधी अर्ज द्यायचा, कधी पुरावा सादर करायचा. वकील तारीख पडली म्हणून फोन करतो तेव्हा तुम्ही विचारता कशासाठी.
त्यानंतर चौथं म्हणजे शिकण्याची संधी. तुम्ही कायदे शिकता, प्रक्रिया समजता, उद्या तुम्ही इतरांना मदत करू शकता. पण हे इतकं सोपं आहे का? नाही. वास्तव हे आहे, कोर्टात शिस्त, नियम, भाषा, कधी इंग्रजी, मराठी, हिंदी हे सगळं शिकावं लागतं. तुम्ही चुकीचे अर्ज दिले, तारखा चुकवल्या तर तुमची केस कमकुवत होते. उदाहरण, criminal, high court, supreme court वकिलाशिवाय खूप कठीण असतं. म्हणून मी नेहमी सांगते, स्वतः लढा, पण तयारी करून लढा. वकील घ्या तरी स्वतः जागे राहा. प्रॅक्टिकल स्टेप्स बघा. एक, तुमची फाईल स्वतःकडे ठेवा. प्रत्येक ऑर्डर, अर्ज, नोटीस, समनची कॉपी घ्या. वकिलाकडे फक्त ओरिजिनल ठेवा, पण तुमच्याकडे पूर्ण रेकॉर्ड असावा. त्यानंतर कोर्टाच्या ऑर्डर कागद वाचा. दररोज 15 ते 20 मिनिटं वाचा. गुगलवर CPC order XX rule X असं शोधा, सोप्या भाषेत समजेल. त्यानंतर मुख्य कलम शिका. तुमच्या केसेसचा मुख्य कायदा कोणता? उदाहरण, Specific Relief Act, Transfer of Property Act, Consumer Protection Act. त्यानंतर कोर्टात प्रश्न विचारा. सर, आज काय ऑर्डर झाली? पुढची तारीख कशासाठी? माझा अर्ज दाखल झाला का? हे विचारणे कोर्टाला आवडतं, कारण तुम्ही जागृत आहात. त्यानंतर फसवणूक ओळखा. वकील म्हणतात फाईल हरवली, ऑर्डर आली नाही असं सांगते, तेव्हा स्वतः कोर्टात जाऊन तपासा. कोर्टात 70 ते 80% लोक हारतात, कारण ते वकील पाहिल म्हणून गप्प बसतात. न्याय हा जागृत राहणाऱ्यांना मिळतो, निष्काळजी राहणाऱ्यांना नाही. शेवटी तुमची केस तुमची आहे, तुमचा हक्क तुमचा आहे. तुम्ही शिकू शकता, तुम्ही लढू शकता. तुम्हाला काही मदत लागली तर आमच्याशी संपर्क साधा. तुमची केस समजावून सांगणे, अर्ज, अपील, कोर्ट प्रक्रिया सर्व आम्ही समजावून सांगू. तुम्हाला सोप्या भाषेत कायदा समजावून सांगण्यात येईल, अर्ज कसा द्यायचा ते सांगण्यात येईल. पण लढाई तुम्हाला लढायची आहे. स्वतः उभे राहा, स्वतः शिका, स्वतःची केस स्वतः लढा. धन्यवाद.